यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा तात्काळ देण्यात यावा, पीक विमा वाटपात घोळ करणाऱ्या विमा कंपनीविरुद्ध तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, यासाठी आज जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाद्वारे यवतमाळ येथे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात जोरदार निदर्शने करीत आंदोलन करण्यात आले. तीन लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचे लाभ न देता त्यांची फसवणूक करण्यात आली आहे, अशी भूमिका शिवसेनेने घेतली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा गंभीर मुद्दा घेऊन जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात शिवसेना युबीटीचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते जेव्हा पोहोचले तेव्हा अधिकारी प्रमोद लवाडे कार्यालयात हजर नव्हते. शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकण्यासाठी अधिकारीच हजर नसल्याचे पाहून शिवसेना कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचा पारा भडकला. यावेळी कार्यालयात शिवसैनिकांनी जोरदार नारेबाजी करत अधिकाऱ्यांची खुर्ची बाहेर घेऊन जाण्याचा निर्धार केला. मात्र वेळेवर पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने तणाव कमी झाला. मात्र शिवसेना पदाधिकाऱ्यांनी येथे जोरदार नारेबाजी करून येथे ठिय्या आंदोलन केले. तब्बल दीड तास वाट पाहिल्यानंतर कृषी अधीक्षक ऐवजी कृषी उपायुक्त अधिकारी यांच्या कार्यालयात पोहोचले. यावेळी शिवसेना शिष्टमंडळाला त्यांनी समजूत काढली व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी लव्हाडे यांच्यासोबत जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे व राजेंद्र गायकवाड यांच्यासोबत दूरध्वनीवरून चर्चा घडवून आणली. उल्लेखनीय म्हणजे पीक विमा संदर्भात काहीच कारवाई होत नसल्याने शिवसेनेचा मोर्चा येथे दाखल झाल्यानंतर कक्षात अधिकारी नव्हते. त्यामुळे शिवसेना व नेते पदाधिकाऱ्यांना येथे ठिय्या मांडून आंदोलन करण्याची पाळी आली. यावेळी पीक विमा संदर्भात कृषी अधिकारी व यंत्रणा आर्थिक साटेलोटे करून पीक विमा नाकारणाऱ्या व शेतकऱ्यांना पीक विमा लाभ न देता प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात यवतमाळ जिल्हाधिकारी व कृषी आयुक्त यांच्या आदेशाची पायमल्ली करणाऱ्या पीक विमा कंपनीवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंदवण्याची कारवाई करण्यात यावी अशी मागणी घेऊन हे आंदोलन करण्यात आले. तसेच या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हा प्रमुख किशोर इंगळे, प्रवीण शिंदे यांनी केले. यावेळी पवन जयस्वाल, महिला जिल्हा संघटक कल्पना दरवई, शहर प्रमुख चेतन शिरसाट, अतुल गल गुल्हाने, विनोद पवार, तुषार देशमुख, जितेश नवाडे, रवी पांडे, डॉक्टर गणेश नाईक, राजू धोटे, चंद्रकांत उडाके, शैलेश तांबे, मतीन तमन्ना, संजय भोने, संजय राठोड, गजानन पाटील, राजू राऊत, मंदाताई गुडदे, अक्षय ठाकरे, नंदाताई देवगडे, प्रतिभा हरण खेडे, सुनीता टाके, वैशाली कनाके, संगीता राऊत, प्रभाकर बहादुरे, रामकृष्ण घरडे, क्षितेश ठाकरे तसेच मोठ्या प्रमाणावर शेतकरी व नागरिक उपस्थित होते.
मागच्या वर्षी पीक विमा कंपनीने जे शेतकऱ्यांची फसवणूक केली त्या फसवणुकीच्या संदर्भात पीक विमा कंपनीवर गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात आम्ही सगळेजण इथं आलेलो होतो आणि राहिलेला जो पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, या माध्यमातून शेतकऱ्याला न्याय शासनाकडून भेटला पाहिजे, या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो होतो.
अ, यानंतरची तुमची काय भूमिका राहील?
यानंतर आम्हाला जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी फोनवर आश्वस्त केलं की चार जूनला कृषी विभागाच्या सचिवाकडे याची सुनावणी आहे आणि चार जूनच्या सुनावणीमध्ये शेतकऱ्यांना राहिलेल्या शेतकरी विमा शंभर टक्के भेटला जाईल. जर हा विमा परत भेटला नाही आणि विमा कंपनीवर जर गुन्हा दाखल झाला नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
तुमचा आजचा अल्टिमेटम होता.
हो.
आज आम्ही जिल्हा शिवसेनेतर्फे जिल्हा शिवसेनेतर्फे आज अल्टिमेटम द्यायला आलो होतो की अजूनपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आज जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं, आज आपण पाहिलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची बाजू राखली, त्यानंतर ही रिलायन्स कंपनी अपीलमध्ये गेली, तिथे आयुक्तांनी सुद्धा शेतकऱ्यांची बाजू राखली, त्यांनी अपील फेटाळलं. आता मुंबईला सचिवाकडे चार जूनला एक सुनावणी झाली, सचिवांनी सुद्धा शेतकऱ्यांची बाजू राखत ते त्यांचं अपील फेटाळलं आहे. आता आम्ही वाट पाहतो आहे. त्यांनी आता आम्हाला आश्वस्त केलं की आज चार जूनला जी सुनावणी झाली त्यामध्ये जे प्रोसिडिंग आमच्यापर्यंत यायचं आहे त्याच्यानंतर आम्ही तीन लाख शेतकऱ्यांना जो अजून पीक विमा मिळायचा आहे त्या संदर्भात ते पैसे पदरात पाडून घेण्यासाठी कृषी विभाग प्रयत्नशील आहे असं आम्हाला त्यांनी सांगितलं. आम्ही शिवसेना मात्र त्यांच्या पाठीशी हेच यासाठीच लागलेलो आहो की शेतकऱ्यांचा पीक विमा तातडीने मिळाला पाहिजे, कारण नवीन पीक विमा शेतकरी पुन्हा नव्याने भरत आहेत, हीच परिस्थिती पुन्हा कायम नको. आता आम्ही अजून एक मागणी केलेली आहे जिल्हा प्रमुखांनी आमच्या की समोर येणाऱ्या पीक विम्याचे जे पंचनामे राहतील त्याच्या कॉपी ह्या शेतकऱ्याला मिळाल्या पाहिजे, त्यांच्या हातात मिळाल्या पाहिजे, तोपर्यंत हे प्रशासनाने काम केलं पाहिजे. त्याबद्दलही जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केले की शेतकऱ्यांच्या जवळ आता याच्यानंतर पंचनाम्याची कॉपी देण्यात येईल. आम्हाला यानंतर ही प्रतीक्षा आहे की शेतकऱ्यांचा जोपर्यंत विमा आम्हाला मिळत नाही, आमचा शिवसेनेचा हा लढा शेतकऱ्यांचा विमा मिळण्यासाठी असाच कायम चालू राहील. आज आम्ही हा अल्टिमेटम त्यांना दिलेला आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.